संवेदनशीलता जपणं हाच खरा मानवधर्म असल्याचं प्रतिपादन महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयातील 50% सवलतीच्या विक्री केंद्रासाठी नव्या सुसज्ज गाडीच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी 50% सवलतीत दैनंदिन वस्तू उपलब्ध करून देणाऱ्या विक्री केंद्राच्या नव्या सुसज्ज वाहनाचा लोकार्पण सोहळा उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी अंजलीताई पाटील, भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव, ग्रामीण जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील आणि वस्ती विकास प्रकल्पाचे समन्वयक अभयकुमार वंटे यांची प्रमुख उपस्थिती होती. संवेदनशीलता केवळ शब्दात नव्हे तर कृतीतून दाखवली पाहिजे. समाजाचं देणं फेडण्याची भावना प्रत्येकामध्ये असली पाहिजे. रुग्णालयात उपचार घेणारे अनेक रुग्ण गोरगरीब कुटुंबातील असून त्यांचे नातेवाईक अनेकदा फुटपाथवर रात्र काढतात. अशा नातेवाईकांना टूथपेस्ट, ब्रश, साबण, डायपर्स, सॅनिटरी पॅड्स यांसारख्या आवश्यक वस्तू 50% सवलतीत उपलब्ध करून देणं हा या उपक्रमाचा उद्देश असल्याचं चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. आजपर्यंत हजारो रुग्णांच्या नातेवाईकांना या केंद्राचा लाभ झाला असून आता नव्या सुसज्ज गाडीद्वारे या सेवेत अधिक विस्तार होणार आहे. समाजातील वंचितांच्या हितासाठी यापुढेही असेच उपक्रम राबवण्याचा मानस असल्याचंही नामदार पाटील यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाला भाजपचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.